छत्रपती शिवराय, महात्मा ज्योतिबा फुले, परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांना वंदन करून आज आपले सगळ्यांचे आवडते कार्यकर्ते म्हणा, आमदार म्हणा, मित्र म्हणा, सन्माननीय बाळाराम पाटील यांचा सत्कार आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आला. या सत्कार सोहळ्याला उपस्थित होते सचिन भाऊ आहिर, संजोग वाघेरे, शिवसेना नेते बबनदादा पाटील, JM Mhatre माजी नगराध्यक्ष, सुदाम पाटील जिल्हाध्यक्ष काँग्रेस पनवेल, काशीनाथजी पाटील माजी सभापती, कॅप्टन कलावत प्रदेश उपाध्यक्ष काँग्रेस, गणेश कडू शेकाप चिटणीस, हेमराज म्हात्रे युवक जिल्हाध्यक्ष, विश्वनाथ चौधरी, सुरदास गोवारी प्रदेश सरचिटणीस, की आमच्या इकडचे आमदार सन्माननीय बाळाराम पाटील यांच्या सत्काराचा कार्यक्रम पनवेल आणि ह्या परिसराच्या त्यांच्यातला स्वभाव, त्यांच्यातला प्रेमळपणा, बोलण्याची त्यांची पद्धत हे माझ्या लक्षात आल्यानंतर मला असं वाटलं की आमदार म्हणून इथल्या जनतेनं योग्य प्रतिनिधी दिलेला आहे. आज आपण रोज टीव्हीमध्ये बघतोय, हा सगळा प्रकार आजच्या घडीला या महाराष्ट्रामध्ये होतोय. सुज्ञ माणसं, सुज्ञ नागरिक शर्मेनं मान खाली घालतील अशी परिस्थिती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये राजकारण्यांनी आणलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टीला अपवाद बाळाराम पाटील आहेत की ज्यांनी आपल्या वडिलांचं असेल या जिल्ह्यातल्या सर्व जाती धर्मातल्या लोकांना समोर ठेवून त्यांचा आदर करून त्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम त्यांनी केलं. त्यांच्या नागरी समस्या असतील, शेतकऱ्यांना 12.5% जमीन देण्याचा मुद्दा असेल, इथल्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, महानगरपालिकेनं लादलेला असेसमेंट टॅक्स असेल तो मुद्दा असेल, सिडकोनं आणलेला नैना प्रकल्प त्याच्यामध्ये विस्थापित झालेले आमचे लोक असतील तो मुद्दा आहे. असे अनेक मुद्दे आहेत. रायगड हा इथल्या सगळ्या उद्योगपतींसाठी कुरण बनलेला प्रदेश आहे. त्यांना चरायला रान मोकळं मिळालेलं आहे सगळ्या उद्योगपतींना. अत्यंत स्वस्तामध्ये इथल्या जमिनी त्यांनी विकत घेतलेल्या आहे आणि त्याच जमिनी आज सोन्यापेक्षा जास्त भावानं ते विकतायत. शेतकरी इथला आगरी असेल, कोळी असेल, इथला सर्व समावेश असणारा समाज असेल, आज हे आज सगळं उघड्या डोळ्याने पाहतोय. आणि अशा वेळेस त्यांना साथ देणाऱ्यांपैकी कोण असेल तर ते बाळाराम पाटील आहेत. त्यांना असं वाटतं इथल्या जनतेला की आमच्या मागे कोणीतरी ठामपणे उभा राहणारा एक अत्यंत ताकदवान माणूस, एक शक्ती आमच्या बरोबर आहे. आणि म्हणून इथला माणूस बिनधास्तपणे त्यांच्याकडे येतो आणि आपल्या समस्यांना वाचा फुटेल अशा पद्धतीनं त्यांच्याकडून काम करून घेतोय. सन्माननीय बाळाराम पाटील शैक्षणिकदृष्ट्या आज ते विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर, विद्यार्थ्याच्या अडीअडचणी असतील, शिक्षकांच्या अडीअडचणी असतील, या दूर करण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्यानं चाललेला असतो. इथला शेतकरी वर्ग आहे त्याला न्याय देण्याचा प्रयत्न असतो. अशा अनेक क्षेत्रामध्ये बाळाराम पाटील यांनी ठसा उमटवलेला आहे. त्यांची भाषणं विधानसभेमध्ये कोणी भाषण करायला जात नाही. माईक समोर मी उभा राहिलो तर मला 4 तास सुद्धा कमी पडतील एवढं भाषण मी पण करू शकतो. पण विधानसभा हे एक असं व्यासपीठ आहे, ते भाषणाची गरज नाही. तिथे तुमचे प्रश्न काय आहेत, कुठल्या समस्या आहेत तुमच्या, त्या ठिकाणी त्या व्यासपीठावर मांडल्यानंतर त्याची दखल सरकार घेतं इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, त्या प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन लोकांच्या समोर त्या प्रश्नाचं ज्वलंत स्वरूप लोकांच्या समोर आणलं की सरकार खडबडून जागं होतं आणि जनतेच्या प्रश्नाला वाचा फुटते आणि ते प्रश्न सुटायला मदत होते. अशा पद्धतीची वक्तव्य, अशा पद्धतीचं भाषण सन्माननीय बाळाराम पाटील यांनी विधानसभेत केल्यामुळं देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांनी त्यांचा सत्कार केला. त्याच्या अगोदरचे राष्ट्रपती त्यांनी त्यांचा सत्कार केला. खरं म्हणजे बाळाराम साहेब, आपण लक्की आहात. दोन दोन राष्ट्रपतींच्या हस्ते आपल्याला पुरस्कार मिळतोय. मी मुंबईचा महापौर असताना शंकर दयाल शर्मा नावाचे राष्ट्रपती होते. मी मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं त्यांचा मलबार हिलच्या त्या मोठ्या गार्डनमध्ये सत्कार केला. आम्ही सत्कार करणं वेगळं आणि तुमचा सत्कार राष्ट्रपतीकडून होणं वेगळं, आणि तुम्ही नशीबवान आहात. जनतेची सेवा अशीच करत राहा. जात, धर्म, प्रांत, भाषा याच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून त्या माणसाकडे आपुलकीने पहा आणि त्याच्या प्रश्नावर आवाज उठवा आणि त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करा, अशी शुभेच्छा मी देतो. या शुभेच्छा देत असताना जनतेनं ठरवायला पाहिजे की आपलं हे अमूल्य मत जे लोकशाहीनं दिलेलं आहे, की जी लोकशाही संपवायला काही लोक निघालेली आहेत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तब्येत बरी नसताना 3 वर्ष दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून विविधतेमध्ये एकता असलेला भारत देश हा एका रेशमाच्या धाग्यामध्ये राज्यघटनेच्या माध्यमातून त्यांनी बांधलेला आहे. ती राज्यघटना बदलायचं कटकारणसुद्धा या देशातल्या काही शक्तींनी केलेलं आहे.
या राज्यघटनेमुळं महिलांना आणि पुरुषांना सगळ्या प्रकारचे समान अधिकार दिलेले आहेत, सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. ते भाषण स्वातंत्र्य असेल, फिरण्याचं स्वातंत्र्य असेल, व्यवसाय करण्याचं असेल, प्रत्येकाला आपल्या धर्माचं पावित्र्य राखण्यासाठीचं स्वातंत्र्य असेल, अशा या राज्यघटनेला हात लावण्याचं काम या देशातल्या शक्ती करू पाहतायत. जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली लोकांच्यामध्ये माणसामध्ये भिंती निर्माण करण्याचं काम सुरू झालेलं आहे. आपण सुज्ञ आहात, आपण आपणाला ठरवावं लागेल की या ठिकाणी ठरवायची वेळ आलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये सरकार महाविकास आघाडीचंच असणार आहे. ही काळ्या म्हणजे 104 288 जागांची विधानसभा आहे. राष्ट्रामध्ये जो अनागोदी कारभार सुरू झालेला आहे तो थांबवायचा आहे, कारभार सुरू झालेला आहे तो थांबवायचा आहे. लोकशाही टिकवायची आहे, राज्यघटना टिकवायची आहे आणि इथल्या सर्वसामान्य जनतेला सर्व प्रकारचा न्याय मिळवून द्यायचा आहे. लाडकी बहीण योजना असेल, 1500 रुपयामध्ये काय होत नाही. आज अदानी असेल, इथलं MSCB असेल, यांचंच लाईट बिल महिन्याला 4-4 हजार रुपये आहे, यांचंच लाईट बिल महिन्याला 4-4 हजार रुपये आहे. मार्केटमध्ये महिला आमच्या जातात, तुम्ही कांदा आणायला जा जातात, तुम्ही कांदा आणायला जा, लसूण आणायला जा किंवा मग डाळी घ्या, किती महागाई आहे प्रचंड. त्याला कंट्रोलही कोणी करत नाही. ठीक आहे, महागाई हळूहळू वाढत असते, पण महागाईने एवढा जंप घ्यायचा आणि सरकार त्याबद्दल काही शब्द काढत नाही, याचा अर्थ भ्रष्टाचार करणाऱ्यांना मोकळं रान या सरकारनं सोडलेलं आहे की काय, अशी शंका येते. ठीक आहे, मी जास्त माझं भाषण लांबवत नाही. बाळारामांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि एक चांगला लोकप्रतिनिधी आपण या क्षेत्रातनं बाळाराम पाटीलसारखा एक चांगला कार्यक्षम आमदार म्हणून आपण त्यांना पाठवूया. पण त्या अगोदर बाळासाहेब, आमची एक विनंती आपणाला राहील की आपली महाविकास आघाडी आहे, चर्चेला सुरुवात झालेली आहे, फायनलाइज अजून काही झालेलं नाही आहे. आता शेकाप आता मध्ये जयंत पाटलांना आम्ही विधानसभेची उमेदवारी दिली, आमच्या सगळ्यांच्या दुर्दैवानं जयंत पाटील पडले विधान परिषदेला. त्याच्या अगोदर मला दिली, मलाही आमच्याच लोकांनी पाडलं मागच्या वर्षी.
परंतु ज्या नेत्यांनी आम्हाला पाडलं, मला पाडलं, त्याच आमदारांनी यांना पण पाडलं. आता मी त्यांची सगळ्यांची यादी दिलेली आहे आमच्या पक्षाकडं, बऱ्याच जणांवर फुल्ल्या मारलेल्या आहेत ऑलरेडी. परत आमदारकी नाही त्यांना, त्यांना आमदारकी नाही, पण मला पक्षानं न्याय दिला. मला नुसता महाराष्ट्र नाही, मला देशाचा खासदार बनवला. मी आता पार्लमेंटमध्ये बसून महाराष्ट्राच्या बरोबर देशाच्या राजकारणामध्ये तिथे मी आवाज उठवण्याचं काम मी तिथे सुरू केलेलं आहे. नाही, देर आहे दुरुस्त आहे. सुबरी साईबाबांचा वर्ड आहे तो, थोडं सुबरीनं घेऊया आपण. महाविकास आघाडीचं या 10-15 दिवसात सगळं फायनल होईल आणि तुमची इथं एकजूट आहे, सगळे ऑल पार्टी इथं एक आहे.
श्रद्धा सबुरी.
आमचे भंते पण इकडे आलेले आहेत आणि त्यामुळं तशा अर्थाने आपण गृहीत धरून चालूया. हा वाढदिवस तुमचा कारणी लागेल अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि आपण सगळ्यांच्या वतीनं यांना भविष्यासाठी दीर्घ आयुष्य लाभो, चांगलं. अरे वाढदिवस आणि सत्कार एकच आहे असं समजायचं की त्यांना आमदारकीची लॉटरी लागल्यानंतर त्यांचा वाढदिवसच झाला ना. तर पुन्हा एकदा त्यांच्या सत्काराच्या निमित्तानं आपण सगळे त्यांना शुभेच्छा देऊया. मी पक्षाच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.